नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे, काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण चाळीस रुपये किलो होता तो आता चारशे रुपयावर गेला. पंधराशे रुपये देता बहिणींना आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते, पंधराशे रुपयात काही मिळत नाही. बोलिये.
तर बीड आणि परभणी प्रकरणात आज पुन्हा संपादकीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कसं बघतात एस पी जे आहेत ते नवीन नेमले, अजून मुख्य आरोपी जे आहेत ते अटक होते.
बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे. अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, अशी तरतूद आपल्या घटनेत नाही. पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे. बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे. बीडमध्ये कधी भडका उडेल, लोक रस्त्यावर येतील, दंगल होईल, अशा प्रकारचं वातावरण आहे. बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनावर विश्वास नाही, अशा प्रकारचं वातावरण आहे. मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं, गृहमंत्री आहेत आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं. बीडमध्ये santosh deshmukh यांच्या कुटुंबाचा आक्रोश जर राज्याच्या गृहमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना विचलित करत नसेल तर हे सरकार माणुसकी शून्य आहे, याच्याविषयी आमच्या मनात कोणती शंका नाही.
मात्र अनेक मंत्री आता ऍक्शन मोडमध्ये आहेत.
बीड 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 आणि परभणी परभणी या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर devendra fadnavis माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर मातूर उत्तरं देत आहेत. थातूर मातूर हा शब्द योग्य आहे. सरकारचे मंत्री जात आहेत बीडला, त्यांचं काय काम आहे तिथे? काय आरोपी मोकाट, आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, परभणीचा आरोपी अजूनही पोलीस खात्यात, यांनी कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला मारलंय ते अजूनही पोलीस खात्यात, तुम्हाला सलाम मारतायत. बीडमधले आरोपी.